नमस्कार, आपण समोर जी पाहताय हे आज शनिवार रविवार निमित्त झालेली कर्जतमधील चारफाटा या परिसरातील वाहतूक कोंडी आहे. आज आपण पाहताय ती अगदी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर चारफाटा असेल, कर्जतचा श्रीराम पूल असेल, या ठिकाणी मोठी अशी वाहतूक कोंडी झालेली होती. ती अजून देखील सुरळीत झालेली दिसत नाही आहे. अगदीच आज शनिवार रविवार असल्यामुळे आणि सुट्टीचे दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर मुंबईकर जे आहेत ते कर्जतच्या दिशेने येताना आपण पाहतोय. त्यामुळे चार फाटा असेल, आपल्या चार फाट्यामध्ये जी नेहमीच ट्रॅफिक उद्भवते ती आजसुद्धा उद्भवलेली आहे. परंतु आजची जी ट्रॅफिक समस्या आहे ती अगदी सकाळपासून सुरू झालेली वाहतूक कोंडी अद्याप देखील सुटताना दिसत नाही आहेत. मोठ्या प्रमाणावर पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी तैनात आहे. वाहतूक कोंडी कुठेतरी सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र बेशिस्त वाहन चालकांचा देखील अतिरेक होताना पाहतोय की जे दुचाकीस्वार असतील किंवा इतर जे स्थानिक काही वाहतूक जे वाहनधारक असतील तर कोणत्याही प्रकारे लाईनीची शिस्त न पाळता या ठिकाणी आधीमध्ये घुसत आहेत आणि तो देखील वाहतूक कोंडीचा त्रास इथे होताना दिसतोय. आता मी आहे कर्जतचं प्रवेशद्वार, जे आपण महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी हे जे प्रवेशद्वार आहे या ठिकाणची परिस्थिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कशा प्रकारची वाहतूक कोंडी, ही ट्रॅफिक जी आहे या ठिकाणी जमलेली आपण पाहतोय. अगदी कर्जतकडून पनवेलकडे जाणारे जे नागरिक आहे की जी लाईन आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे. अगदी श्रीराम पुलापासून असेल, त्याच्या अलीकडचा परिसर देखील असेल, दहिवली लाडिवलीपर्यंत ही लाईन आपण या अगोदर गेलेली पाहतोय. अगदी अर्ध्या तासापासून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झालेली आहे आणि गाड्या एकाच ठिकाणी थांबून आहेत. शनिवार रविवारचा दिवस मोठ्या प्रमाणावर पर्यटक जे आहेत ते कर्जतला पसंती देत असतात. अगदी 5000च्या वर या कर्जत तालुक्यामध्ये रिसॉर्ट्स आहेत आणि ते देखील पूर्णपणे भरगच्च भरलेले आहेत. आणि याच पर्यटनचा हंगाम अगदी बहरला असताना आता मुंबई पुणेकर कर्जतच्या दिशेने कूच करताना मात्र त्यांना आपण पाहतोय की या वाहतूक कोंडीची जी समस्या यामुळे उद्भवताना दिसते. या वाहतूक कोंडीचा मात्र स्थानिक असेल किंवा येथील नागरिक जे आहे जे पनवेल बाजूने जाण्याचा प्रयत्न करतायत त्यांना देखील होताना दिसतोय. काही ॲम्ब्युलन्स असतील, काही आपल्या कामानिमित्त जाताना इथून निघालेले आहेत, ते देखील या वाहतूक कोंडीत अगदी तासन तास अडकलेले अगदी मगाचपासून मी पाहतोय.
अगदी या रेल्वे ब्रिजवर म्हणजे चारफाट्यातला रेल्वे ब्रिज जो आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी आहे. 2 ते 3 लाईनी जे पनवेल बाजूला जाणारी जी लाईन आहे त्या ठिकाणी होताना दिसते आणि मुंबईकडून कर्जतकडे येणारी ही लाईन जी आहे ती सुरळीत दिसते, परंतु पुढे आणि चारफाट्याच्या मागे अगदी वावरलेपर्यंत म्हणजे वावरल्याच्या अलीकडचं जे सॉल्ट रिसॉर्ट आहे अगदी तिथपर्यंत ही ट्रॅफिक जी आहे ती गेलेली मी आत्तापर्यंत पाहिलेली आहे. तर हे जे ट्रॅफिक अपडेट आहेत ती आत्ताची परिस्थिती काय आहे जी कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणावर उद्भवलेली आहे. मोठ्या प्रमाणावर चारफाटा या परिसरात ट्रॅफिक कोंडी जी ट्रॅफिकची वाहतूक कोंडी झालेली आहे ती समस्या आता आपण पाहतोय. अगदीच पोलीस प्रशासन देखील मोठे शर्तीचे प्रयत्न जे आहेत ते वाहतूक कोंडी कमी करतानाच दिसत आहेत, परंतु मोठ्या प्रमाणावर मुंबई पुणेकर या ठिकाणी आज कर्जतमध्ये येत आहेत आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी होताना आपण पाहतोय. हे जे बघताय आपण हे बेशिस्त जे दुचाकी स्वार आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या देखील उद्भवताना दिसते, कारण दुचाकीस्वार मिळेल त्या रस्त्यामध्ये घुसतायत आणि त्यामुळे समोरच्या येणाऱ्या गाडीला रस्ता मिळत नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली दिसते. मी तुम्हाला पुढे देखील जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतोय की नेमकी काय परिस्थिती आहे. मी सध्या आहे कर्जतच्या चारफाट्यातील रेल्वे ब्रिजवर. अगदी तासनतास या ठिकाणी गाड्या ज्या आहेत वाहतूक कोंडीत अडकून पडलेल्या दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जे कर्जतकडे आलेले होते ते पर्यटक असतील किंवा स्थानिक नागरिक असतील जे कर्जतच्या बाहेर पडताना त्यांची आता मोठी कसरत होताना या ठिकाणी दिसते. अगदी अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ ट्रॅफिकमध्ये अडकून दिसताना नागरिक आपण पाहतोय. पुढे देखील जाऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय अगदी चार फाट्यापर्यंत नेमकी काय परिस्थिती आहे.
कर्जतकडून पनवेलच्या दिशेने जे निघालेले नागरिक आहेत ते या वाहतूक कोंडीत मात्र अडकून पडलेले दिसत आहेत. Karjat update. Danish यांनी कमेंट केलेली आहे की पर्यटक फक्त कर्जतलाच येत नाही, बाकी ठिकाणी पण जातात, पण बाकी ठिकाणी अशी ट्रॅफिक होत नाही, तर पर्यायी मार्ग बनवले असं त्यांनी म्हटलंय. बरोबर आहे, पर्यटक इतर ठिकाणी देखील जातात, परंतु शनिवार रविवार आपण जर पाहिलं तर सुट्टीचा दिवस असतो आणि या ठिकाणी या रस्त्यांची निमुळती साईज पाहता जर एका वेळी 300 ते 400 वाहनं जाण्याची जर कॅपॅसिटी असेल आणि अचानक जर एका वेळी जर मोठ्या प्रमाणावर वाहने या ठिकाणी येत असतील तर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होणारच आहे ना. तसेच यामध्ये बेशिस्त वाहन चालकांची भर देखील आहे. ते कुठे नियमात आपले वाहन चालवतात, दिसेल त्या जागी घुसवतात आणि त्यामुळे देखील वाहतूक कोंडी होते. त्यामुळे कुठेतरी वाहन चालकांनी देखील शिस्तीत राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आपण हे तर पाहतोय, दुचाकी स्वार असतील, भेटतील त्या गॅपमधून मिळ जात आहेत आणि पुढे जाऊन वाहतूक कोंडी करतायत. त्यामुळे नागरिकांनी देखील कुठेतरी चांगली सवय लावून घेतली पाहिजे. थोडं 5 मिनटं उशीर झाला तरी चालेल, पण आता पाहतोय मी जवळपास आता रेल्वे ब्रिजवर पोहोचलेलो आहे आणि 2 लाईनी लागलेल्या आहेत तिथे. म्हणजे जे कमानीपासून मी इथपर्यंत चालत आलो आहे, कर्जतच्या बाहेर पडणारी जी पब्लिक आहे अत्यंत म्हणजे घाई ने घुसतायत, कुठेही घुसताना आपण यामध्ये बघतोय. दुचाकी स्वार जे आहेत मिळेल त्या गॅपमधून निघण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे पुढे चार फाट्यात नक्कीच मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झालेली असणार. ते मी आता जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे.
काही जणांनी तर गाड्या सोडून चालत जाणं पसंत केलंय. थोडं पुढे जाऊन थांबतायत, गाडी आपली मागून येते आणि काही जण पुढे जाऊन ट्रॅफिकचा आढावा देखील घेताना मी मागाशी पाहिलं. काही नवीन पर्यटक आहेत ज्यांना जे सुट्टी आता उरकून निघाले आहेत पुन्हा परत जाण्यासाठी, ते देखील पर्यायी रस्ता विचारत होते की आम्हाला पनवेलला जायचं आहे, परंतु ट्रॅफिक मोठी आहे. भिसेगावच्या तिकडे पूर्णपणे अगदी सॉल्ट रिसॉर्टपर्यंत ही ट्रॅफिक मगाशी मॅपवर दाखवत होती. त्यांना देखील थोडंसं गायडन्स केलं की तुम्ही जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ट्रॅफिकमधून वाचायचं जर असेल तर तुम्ही खोपोली मार्गे खालापूरला निघून तसे चौक मार्गे देखील जाऊ शकता, असं देखील गायडन्स केलेलं आहे. पण त्यांना तो रस्ता समजला की नाही ते देखील महत्त्वाचं आहे. ते देखील निघालेत पुढं, कारण या ट्रॅफिकमधून निघण्यासाठी जवळपास 1 ते 1.5 तास निघत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे वाहनधारक आहेत हैराण देखील झालेले मगाशी मी पाहिले. कोणत्या गाडीतच? प्रणय भोजने, कोणती गाडी आहे तुझी? चालत मी लवकर पोचतोय, म्हणजे मी जवळपास कमानीपासून आता इथेपर्यंत चालत आलोय. गाड्या मागे राहिल्यात, मी चालत पुढे पोचलोय. चार पाट्यातलं समोरचं चित्र जर तुम्हाला दिसत असेल, झूम करून दाखवतो. हे बघा, ही जी ट्रॅफिकची लाईन आली आहे ती पोलिसांनी आता भिसेगाव मार्गे, जो भिसेगावचा रस्ता आहे जो पुढे या मेन रस्त्याला निघतो त्या रस्त्याकडे फिरवलेला दिसतोय, कारण इथून जे आहे पुढे सुरळीत लाईन दिसतोय. या पुढे देखील काहीतरी काही लोकांच्या ट्रॅफिकमध्ये गाड्या देखील बंद पडत आहेत, तो देखील मनस्ताप होताना दिसतोय. त्या गाड्यांना देखील ढकलून बाहेर काढावं लागतंय. अशा अनेक समस्या या वाहतूक कोंडीमुळे होताना दिसतात.
बघा, वाहतूक कोंडी झाली होती आणि यामध्ये आता गाड्या देखील एकमेकांना घासण्याचे, अपघाताचे प्रकार देखील होतात आणि त्यामुळे दोन वाहनधारकांमध्ये हाणामारी, बाचाबाची हे देखील प्रकार समोर आलेले आहेत. ज्याला प्रत्येकाला जे आहे कोणालाही थांबायचं नाही आहे, वाट बघायची नाही आहे, ट्रॅफिकमधून आपलीच गाडी कशी पुढे निघेल यासाठी जो तो प्रयत्न करताना दिसतो. त्यातूनच गाड्या एकमेकांना ठोकतात, ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो आणि यामध्ये दोघांचंही नुकसान. अशाच वाहनधारकावर आता पोलीस देखील कारवाई करताना आपण समोर पाहतो. तर मी तुम्हाला मॅपमध्ये काय परिस्थिती ती दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे बघा. हे तुम्हाला लाल लाल दिसतंय, हे लाल लाल जे दिसतंय ना, ही पूर्णपणे वाहतूक कोंडी झालेली आहे. अगदी कुठपर्यंत आहे, मी आता ज्या ठिकाणी उभा आहे तिथे दिसतंय, हे बघा, म्हणजे सॉल्ट रिसॉर्टच्या जवळपास जवळ ही ट्रॅफिक गेलेली आपण पाहतोय. बघितलं तर अशी ही आत्ताची परिस्थिती आहे. बेशिस्त वाहनधारक आहेत त्यांच्यावर देखील पोलीस कारवाई करताना आपण समोर पाहतोय. चार फाट्याचा परिसर, उताराचा भाग आहे, या ठिकाणी देखील मोठी कारवाई झाली आहे. काय गाडी, ती गाडी का थांबवली?
काय माहित त्यांची घासाघाशी झाली, ते काढलंय त्या सर्वांना. चला.
अच्छा, म्हणजे ते एकमेकांना ठोकल्यामुळं ते पुढे ते चेंबले ते का? जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं तीच परिस्थिती. तर वाहतूक कोंडीमध्ये मुळे गाड्या एकमेकांना घासतात, दोन वाहनधारकांची भांडणं होतात, त्यातून पण वाहतूक कोंडी होते. चला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. 5:15. ठीक आहे, एकूणच आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी, कर्जतचा चार फाटा जाम.